नमस्कार, मी आहे प्रियंका. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या Marathi ब्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण सगळ्यांनीच पश्मिना शॉल ही ऐकली असणार की एक्झॅक्टली पश्मिना शॉल हे काय असतं. थोडक्यात मी एक छोटंसं व्याख्या तुम्हाला सांगते. काश्मीरमध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये ज्या शॉल या प्युअर रेशमवर किंवा प्युअर धाग्यांवर विणल्या जातात आणि एक अत्यंत सुरेख स्टार्ट टू एंड असं छानपैकी रंगबिरंगी धाग्यांचा वापर करून सुरेख अशी शॉल विणण्यात येते, तिला पश्मिना शॉल असे म्हणतात. प्रचंड गरम असते, वजन हे तिचं ग्रॅममध्ये असतं आणि सुरेख अशी शॉल असते. जगभरामध्ये पश्मिना जी शॉल आहे ती प्रसिद्ध आहे. आता ती शॉल इतकी सुंदर आहे की नक्कीच मग तिचे ड्रेसेस बनण्यास स्टार्ट झालं, मग तिच्याशी मिळते जुळते दुपट्टे बनवण्यात आले आणि मग असा विचार मागच्या वेळेस आम्हाला वाटला की आपण एखादी सुंदरपैकी पश्मिना शॉलसारखी दिसणारी साडी आपण आणावी, कारण पश्मिना शॉल इतकी सुंदर आहे तर त्याची साडी किती सुरेख दिसेल. आणि म्हणून आम्ही मागच्या वेळी एक पॅटर्न घेऊन आलो, ते प्रचंड तुम्ही लोकप्रिय झालं, खूप मैत्रिणींना ती रिक्वायरमेंट होती आणि त्यावेळेस ती आउट ऑफ स्टॉक होती. पुन्हा या टाईपचं जे पॅटर्न आहे ते आम्ही घेऊन आलेलो आहे आणि सुरेखपैकी छान अशी पश्मिना शॉलसारखी उभेउभ दिसणारी ही सुरेख साडी, ती म्हणजे पश्मिना सिल्क. होय मैत्रिणींनो, प्युअर सिल्क नाही आहे हे, इथं सेमी सिल्क आहे, पण वजन मात्र अत्यंत कमी आहे. फॅब्रिक जे आहे ते ऑर्गेन्झा आहे. ऑर्गेन्झा फॅब्रिकवर विविधपैकी सुरेख असे छान धाग्यांची रंगसंगती करून या टाईपचं पश्मिना सिल्कचं रूपांतर जे आहे ते आम्ही शॉलमधून साडीमध्ये केलेलं आहे आणि अत्यंत सुरेख ही साडी आहे. प्राईज म्हणाल तर अत्यंत कमी. जर तुम्ही एखादी प्युअर पश्मिना शॉल विकत घ्यायला गेलं तर जवळजवळ 20,000च्या पुढे तिची किंमत असते आणि लाखाच्या घरामध्ये ती जाते. पण आपण ही जी साडी आहे ती देणार आहोत फक्त आणि फक्त 2400. All over India shipping free आहे. कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत. तर चला मग मैत्रिणींनो, जाऊयात आपण मी घातलेल्या साडीच्या डिटेल लुककडे. सुंदरपैकी छान असं नकाशी काम आहे पदरावर आणि तुम्ही बघू शकतात या टाईपची छानपैकी बॉर्डर याला दिलेली आहे. बॉर्डरवर सुद्धा नकाशी काम आहेत आणि आतमधलं जे तुम्हाला काम दिसतं आहे छानपैकी धाग्यांचं, याला म्हणतात पश्मिना वर्क. तुम्ही बघू शकतात किती डिटेलमध्ये पश्मिना वर्क याच्यावर केलेलं आहे आणि अत्यंत सुरेख दिसणारी ही साडी आहे. साडीमध्ये जे फॅब्रिक वापरण्यात आलेलं आहे मैत्रिणींनो ते आहे ऑर्गेन्झा. तर मैत्रिणींनो, सुरेखपैकी छान अशी साडी आहे. प्राइस आहे 2400. जवळजवळ या साडीमध्ये माझ्याकडे 8 ते 10 कलर्स अवेलेबल आहेत जे अत्यंत सुरेख आहेत. साडीचं फॅब्रिक हे ऑर्गेन्झा आहे. ऑर्गेन्झा सिल्कवर छान असं धाग्यांचं वर्क केलेलं आहे, त्यामुळे उन्हाळ्यासाठी तुम्ही सुरेख, वजनाने कमी आणि उठावदार काहीतरी डिझायनर अशी साडी शोधत आहात तर मला असं वाटतं की पश्मिना सिल्क हे one of the best and most beautiful साडीचा प्रकार आणि काहीतरी वेगळं होईल, समथिंग न्यू. नेहमी काठपदर घालण्यापेक्षा असं काहीतरी आपण ट्राय करू शकतो. याच्यावर ब्लाऊज देखील तुम्ही बघू शकता किती सुरेख आम्ही ब्लाऊज आणलेले आहेत. त्याच्यावर पण प्रॉपर पश्मिना वर्क केलेला आहे. दोन कलर्स माझ्याकडे याच्यामध्ये अवेलेबल आहेत. एक तर हा कलर आहे ज्याला आपण डार्क नेव्ही ब्लू कलर म्हणू शकतो आणि सेकंड जो रंग आहे तो आहे छानपैकी असा डार्केस्ट मरून कलर, सेम याच्यामधलाच, जे याच्यापैकी भरपूर साड्यांवर कॉन्ट्रास्ट आणि सिमिलर जाऊ शकतात. जाऊयात आपण सेकंड साडीकडे.
पश्मिना साडीमधील दुसरा सुरेख कलर तो म्हणजे सोन्यासारखा चमकणारा असा पिवळा रंग. हा एकदम भडक पिवळा नाहीये, लेमन येलो नाहीये किंवा डर्टी लेमन येलो कलर नाहीये. हा जशी आपली सोन्याची चमक असते तसा चमकणारा हा छान कलर आणि सुरेख अशी साडी. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला start to end pashmina work दिसणार आहे. या टाईपचा याचा पदर आहे आणि ऑल ओव्हर जी साडी आहे ती संपूर्णपणे तुम्हाला भरलेली येणार आहे. आता तुम्हाला डिझाईन बघून असं वाटू शकतं की अरे इतकी हेवी डिझाईन आहे, साडी फुलेल का किंवा साडी जड होईल का, नेसल्यावर साडी ज्याला आपण म्हणतो की अरे फुगा फुगा होईल का, असं काहीही होणार नाही. अत्यंत लाईट वेटेड साडी आहे, सुरेख साडी आहे आणि तुम्ही बघू शकता तिच्या मिऱ्या घेतल्यावर सुद्धा साडी किती प्रॉपर चापून चुकून बसते. नेसता जो भाग आहे तो प्लेन आहे आणि साडीच्या शेवटी या टाईपचं प्लेन ब्लाऊज येणार आहे. प्राइस आहे 2400. सुंदरपैकी छान असा ब्रायडल रेड कलर. लग्नानंतर नेमकं कशा साड्यांचं कलेक्शन करावं, कारण खूप सारख्या एकसारख्या काठपदराच्या साड्या झाल्या आहेत. त्यावेळी तुम्ही पश्मिना सिल्कमधील हा अत्यंत डार्क लाल रंग घेऊ शकतात, जो खूप सुरेख आहे आणि संपूर्णपणे गोल्डन याच्यावर वर्क केलेला आहे. याचा जो पदर आहे किंवा याचे जे काठ आहेत ते संपूर्णपणे प्रॉपर साऊथ इंडियन डिझाईनने वेविंग केल्यामुळे साडीची गुणवत्ता ही अधिक झालेली आहे आणि साडी दिसताना प्रत्यक्षात ती खूप सुरेख दिसते. तर मैत्रिणींनो, भरीव साडीचा प्रकार आहे आणि तेही देखील फक्त 2400 मध्ये. सुंदर साडी तुम्ही बघू शकतात किती छान साडीच्या पुढे फुंदे आहेत. तर चला मग हिचा आता आपण पदर घेऊन बघूया की एक्झॅक्टली पदर घेतल्यावर साडी फुलते का. जर या टाईपची ही साडी तुम्ही माझ्याकडनं घेतली आणि ती फुलली तर तुमचे 100 काय अगदी 200% पैसे मी रिटर्न करेल, कारण साडीचं फॅब्रिक इतकं सुंदर आम्ही निवडलेलं आहे की ज्याच्यावर या टाईपचं वेविंग केल्यामुळे ती अजिबात फुलणार नाही. तुमच्यासमोर मी इथं पदर घेतलेला आहे आणि अत्यंत सुरेख अशी साडी आहे. प्राईज येणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त 2400. सुरेख साडी आहे, ऑल ओव्हर या टाईपची साडी मिळणार आहे आणि संपूर्णपणे छान असे साऊथ इंडियन काठ याचे आहेत, छान अशा कुयऱ्या आहेत आणि नाजूक काठ आहेत. सुंदरपैकी चेरी रेड कलरचं याचं ब्लाऊज येणार आहे. नेसता भाग प्लेन आणि cherry red colour with border blouse आहे. सुंदरपैकी छान असा parrot green colour, fresh parrot green, एकदम भडक नाही, एकदम छान असा डोळ्यांना स्मूथ वाटणारा, मेहंदीच्या पानांसारखा दिसणारा हा सुरेख रंग आणि पश्मिना सिल्क आहे. आजच्या ब्लॉगमध्ये एक खासियत म्हणजे सगळ्या रंगांवर पश्मिना जी डिझाईन आहे ती रंगबिरंगी इतकी उठून दिसते आहे. म्हणजे या टाईपची साडी नक्की तुमच्याकडे असावी असं मला वाटतं, कारण साडीचा एक उत्कृष्ट प्रकार हा आहे, काहीतरी वेगळं आहे आणि नक्कीच इतरांपेक्षा काहीतरी वेगळी जेव्हा तुम्ही साडी नेसाल, वेअर कराल, त्यावेळेस तुमचं लुक हे खूप डिफरंट येईल आणि दिसताना खूप युनिक दिसतील साड्या. आणि नाजूक डिझाईन असल्यामुळे अत्यंत भरगोच असं काही वाटणार नाही, कारण तुम्ही बघू शकता पदर याचा अत्यंत भरीव आहे, काठ याची अत्यंत भरीव आहे, पण मधली जी डिझाईन आहे ती खूप जास्त नाजूक आहे, अत्यंत नाजूक. कुठेही मोठे पानं किंवा मोठे मोर असं काहीही दिलेलं नाहीये. प्रॉपर पश्मिना डिझाईन आहे ही, अत्यंत सुरेख आहे, शेवटपर्यंत भरीव आहे. साडीच्या शेवटी फक्त नेसता भाग म्हणजे जो की पुढे खोचण्यात जाईल एवढाच, आणि तो देणं जरुरी पण आहे, कारण पुन्हा इथं हेवीनेस दिला तर मग साडी कुठेतरी तुम्हाला हेवी लुक देईल, त्यामुळे ते देणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर 1 मीटर एवढं ब्लाऊज येणार आहे. प्राईस आहे 2400. सुंदरपैकी छान असा मोरपंखी रंग. मोरपंखी रंग हा असा रंग आहे जो खूप सुंदर दिसतो, फ्रेश वाईब देतो आणि अत्यंत उठावदार दिसतो. छान असा रंग आहे. आणि याच्यावर पुन्हा पश्मिना वर्क, येल्लो कलरचं, लाल रंगाचं, ऑरेंज रंगाचं, पिंक कलरचं, रुबी रंगाचं, त्यामुळे खरोखर साडी खूप उठून दिसते आहे. या टाईपची साडी आहे, भरीव आहे, संपूर्ण साडी ही भरलेली आहे. लुक प्रत्यक्षामध्ये हे खूप छान येत आहे आणि अत्यंत रिच कलेक्शन हे येणार आहे. खूप रिच प्लेन असं सॅटिन मिक्स ब्लाऊज येणार आहे आणि नेसता भाग येणार आहे. साडीच्या या टाईपचं ब्लाऊज आहे. प्राईस आहे 2400. लाल रंग खूप झाला आहे, ऑरेंज कलर तर माझ्याकडे ऑलरेडी आहे आणि येल्लो कलरच्या तर भरपूर शेड्स माझ्याकडे आहे. त्यावेळी ताई नेमकी आम्ही साडीमधली कोणती शेड घ्यावी असा प्रश्न जेव्हा तुमचा असतो त्यावेळी नक्की तुम्हाला मी अबोली रंग सुचवू शकते, कारण अबोली रंग हा खूप स्मूथ लुक देतो, इंग्लिश टोन असल्यामुळे दिसतानाही सुरेख दिसते. प्राईस 2400 आहे. आणि खरोखर म्हणजे आजच्या ब्लॉगमधली अशी एकही साडी मी सांगू शकत नाही की अरे ही थोडीशी डावी आहे, ही डावलून तुम्ही उजवी घेऊ शकतात, कारण सगळ्याच साड्या अत्यंत सुरेख आहेत आणि उत्तम आहे. बेस सगळ्यांचा पश्मिना आहे आणि बेस्ट अशी साडी आहे. साडीच्या शेवटी प्लेन असं ब्लाऊज येणार आहे. डोहाळ जेवणासाठी सुंदर साडी शोधताय, काठपदराच्या खूप हिरव्या रंगाच्या साड्या झाल्या आहेत, त्यावेळेसाठी उत्तम असं ऑप्शन ती म्हणजे डार्केस्ट बॉटल ग्रीन कलरची ही पश्मिना सिल्क. फक्त तुम्ही एकदा ही डार्क बॉटल ग्रीन कलरची पश्मिना सिल्क वेअर करून बघा, कारण हिच्यावर जितका डार्क रंग तितकी याच्यातली जी डिझाईन आहे ती उठून दिसते आहे आणि प्रत्यक्षात साडी इतकी सुरेख दिसते आहे, इतकी छान वाटते की काहीतरी सुंदर डार्क आणि वेगळं हवं हवंसं वाटणारं हे लुक वाटेल आणि खरोखर ही साडी तशी आहे. प्राईस फक्त 2400 आहे. जितका डार्क कलर आहे त्याच्यावर तितकी रेखीव डिझाईन उठून दिसते आहे. जसं तुम्ही याचा पदर बघू शकतात, डार्क पदर आहे ज्याच्यावर तुम्हाला छानपैकी गोल्डिश असं काम केलेलं आढळेल. सुंदरपैकी काठ आहेत, खालचे आणि वरचे मिडल काठ आहेत आणि याच्यातला सगळ्यात मेन पार्ट म्हणजे साड्यांचे काठ जे आहेत ते नंतर अटॅच करण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिले साडीचा जो बेस आहे तो बनवण्यात आलेला आहे, हा मधला बेस, आणि त्यामुळे साडीचं जे सौंदर्य आहे ते प्रत्यक्षात अधिक आहे. सुंदर साडी आहे. ज्यावेळेस तुम्ही साडी हातात घ्याल, तिला बघाल, त्याच वेळेस तुम्हाला समजेल की मी व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली मला काय एक्सप्लेन करायचं आहे ते. बेस्ट साडी आहे. साडीच्या शेवटी नेसता भाग हा प्लेन आहे आणि सुंदरपैकी असं या टाईपचं ब्लाऊज येणार आहे. प्राईस आहे 2400. साडीमधला एक अत्यंत वेगळा रंग तो म्हणजे mustard golden colour. Mustard golden colour हा दिसताना अधिक उठावदार दिसतो, काहीतरी वेगळी शेड असल्यामुळे पटकन मनात भरते आणि साडी ही सुरेख दिसते. थोडंसं ट्रेंडी लुक घ्यायचं आहे, काहीतरी डिफरंट लुक हवं आहे, ट्रॅडिशनल नको आहे, त्यावेळेसाठी हा कलर नक्कीच उचित ठरू शकतो. सुंदर साडी आहे. साडीच्या प्लेटसुद्धा, कारण साडीमध्ये प्लेन ब्लाऊज आणि प्लेन ब्लाऊजवर ज्यावेळेस तुम्ही हेवी एखादी साडी नेसतात त्यावेळेस त्याचं जे सौंदर्य आहे ते खूप अधिक येतं.
बटबटीत न वाटता हवी हवीचं ते लुक वाटतं. आणि साडी बघू शकता तुम्ही, अत्यंत स्लिम लुक देणारी साडी आहे, खूप स्लिम लुक देणारी साडी आहे आणि बेस्ट अशी साडी आहे. साडीच्या शेवटी या टाईपचं सुरेख असं ब्लाऊज आणि अगदी तुम्हाला असे ताई माझ्याकडे उद्याच फंक्शन आहे, ब्लाऊज शिवायला वेळ नाही, त्यावेळी आम्ही काय करावं, तर तुम्ही या टाईपचं हे पश्मिना ब्लाऊज घेऊ शकता, ज्याची प्राईस फक्त 500 आहे आणि ते देखील सुंदर दिसतं. स्लीव्जही त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि साडीच्या शेवटी या टाईपचं ब्लाऊज येणार आहे. सुंदरपैकी छान असा ब्रायडल मेहरून कलर आहे. ब्रायडल मेहरून कलर म्हणजे अगदी थोडं आपण 10 वर्ष आधी मागे जाऊयात आणि जेव्हाही एखाद्या ब्रायडलचा लेहंगा किंवा साडी बघितली की त्यामध्ये आपल्याला या टाईपची शायनिंग, चमक आणि सुरेखपैकीचे हेवी काठ आणि मधला रंग हा डार्क मेहरून हे प्रचंड प्रचलित पॅटर्न होतं. आणि एक्झॅक्टली त्या साडीसारखं किंवा त्या लेहंग्यासारखं मिळते जुळती डिझाईन्स काहीतरी आपल्याला हवी असेल तर नक्की तुम्ही या टाईपची साडी चॉईस करू शकतात. सगळ्यात मेन म्हणजे खूप उठावदार याचा पदर दिसतोय. पदर इतका रेखीव आणि उठावदार आहे की लांबूनच दिसेल की साडी खूप जास्त छान अशी घातलेली आहे. वाटताना असं वाटलं की एक्सपेन्सिव्ह कलेक्शन आहे, पण फक्त 2400ची ही साडी आहे. देण्याघेण्यासाठी, कोणाला गिफ्ट करण्यासाठी उत्तम साडी शोधता आहात तर हे पॅटर्न मस्ट तुमच्याकडे असायलाच हवं, म्हणजे नक्की तुम्ही घ्यायला हवं अशी ही साडी आहे. सुंदर असं कलेक्शन आहे आणि शेवटपर्यंत ही साडी भरीव आहे आणि नेसता भाग प्लेन आहे. साडीच्या शेवटी या टाईपचं ब्लाऊज येणार आहे. या ब्लॅक कलरच्या पश्मिना सिल्कला बघून एक जुनी आठवण माझी ताजी झाली. नक्की जर तो फोटो मला मिळाला तर मी इथं मेन्शन करेन. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी आणि माझे हसबंड आम्ही काश्मीरला फिरायला गेलो होतो त्यावेळेस सासूबाईंसाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट घ्यावं असं आम्हाला वाटलं होतं आणि नेमकं काय घ्यावं, काय घ्यावं, कशी आपण साडी चॉईस करावी किंवा काय नेमकं तिथून वेगळं आणावं, तर त्यावेळेस आम्ही पश्मिना शॉल घेतली आणि तेव्हापासून ती मनात भरलेली पश्मिना शॉल आजही तितकीच मनामध्ये आहे. आणि खरोखर याच्यासारखा डार्क रंग त्या शॉलचा होता आणि ब्लॅक तर नाही म्हणता येणार, पण होय मिळता जुळता रंग होता, कारण त्याचे जे प्युअर सिल्कचे जे थ्रेड असतात ते खूप वेगळे असतात, पण रंगसंगती ही अशी कलरफुलच असते. आणि खरोखर तो एक अनुभव, तो एक एक्सपिरियन्स आणि ती मनामध्ये बसलेली शॉल या साडीला बघून सारखी सारखी आठवणीमध्ये येते आणि एंड ऑफ the sari असं वाटलं की मला ती आठवण तुमच्यासोबत शेअर करायलाच हवी. नक्कीच फोटो जर मला मिळाला तर मी इथं मेन्शन करेन. सुरेख असतात त्या पश्मिना शॉल, बेस्ट असतात आणि प्राईज याची आहे ती म्हणजे 2400. तर मैत्रिणींनो, तुम्ही याच्या जरीचा इथं एक डीपली थोडासा बघू शकतात की प्रत्येक साडीची जरी जी आहे ती तिच्या ॲडजस्टमेंटनुसार कमी जास्त डार्क लाईट करण्यात आलेली आहे. आता असं का करण्यात आलेलं आहे, कारण साडीला शोभेल साजेल तितपतच डार्क ती जरी ठेवलेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक साडीचं फील, प्रत्येक साडीचं लुक आणि प्रत्येक साडीचं सौंदर्य हे वेगवेगळं आहे. दिसताना साडी सुरेख आहे, छान असं नाजूक काठ आहे ज्याला आपण जरी म्हणतो. इतकी सुरेख जरी याच्यावर केलेली आहे जे की अत्यंत उठावदार दिसते आहे. आणि तुम्ही बघू शकतात या टाईपने नंतर काठ अटॅच केल्यामुळे साडीचं सौंदर्य हे अधिक वाढलेलं आहे, काठ उठून दिसत आहे. नेसता भाग हा प्लेन आहे आणि साडीच्या शेवटी या टाईपचं ब्लाऊज येणार आहे.
सुंदरपैकी छान असा सिलेटी रंग आहे, डार्क सिलेटी रंग, अत्यंत डार्क, डार्क तर सिलेटी. तुम्ही जितका डार्क रंग इमॅजिन करू शकता तितका डार्क रंग हा इमॅजिन करावा. आणि सुरेख साडी आहे. डार्क रंग तुम्ही जितके घ्या, तर तुम्ही याची जरी बघू शकता किती छान व्हाईट गोल्ड याची जरी इथं झालेली आहे, जे की अत्यंत सुरेख दिसते आहे. खूप सुरेख, म्हणजे खरोखर या साडीला बघून हवं हवं असं फील येतंय. शेवटपर्यंत साडी छान अशी भरीव आहे. याच्यामध्ये रुबी कलर, हिरवा कलर, मोरपंखी कलर, डार्क येल्लो कलर याचं कॉम्बिनेशन मिक्स मॅच करण्यात आलेलं आहे. साडीच्या शेवटी या टाईपचं प्लेन असं सिल्कचं ब्लाऊज येणार आहे. सुरेखपैकी छान अशी डार्क रामा कलरची साडी आहे. डार्केस्ट रामा कलर, हिरवा नको आहे, पिवळा नको आहे, त्याच्यानंतर मग रेड नको आहे, मग काय घ्यावं, मोरपंखी नको आहे, तर रामा कलर हा बेस्ट, ऑलवेज बेस्ट कलर. सुंदर दिसणारी शेड हिरव्या रंगाची आणि ग्रीन फॅमिलीमधला मोस्ट ब्युटिफुल आणि मोस्ट लाईट कलर तो म्हणजे रामा कलर. कधी कधी रामा कलर हा खूप लाईट लुक तुम्हाला देऊ शकतो आणि तोच रामा कलर कधी कधी तुम्हाला खूप हेवी लुक देऊ शकतो. 2 in 1 लुकचं काम हा रामा कलर करतो. असा हा सुरेख रंग. प्राईस फक्त आणि फक्त ती म्हणजे 2400, 2400. ऑल ओव्हर इंडिया शिपिंग तुम्हाला फ्री येणार आहे. फक्त COD, cash on delivery माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे चॉईस पूर्णपणे तुमची असेल. बेस्ट साडी आहे. साडीच्या शेवटी या टाईपचं ब्लाऊज येणार आहे. असा होता मैत्रिणींनो आजचा ब्लॉग. I hope की याचा जो ब्लॉग आहे तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. तुम्ही आता माझ्या गळ्यातलं बघू शकता, त्याच्यावर छान असं मॅच होण्यासाठी मी खड्यांचं मिळतं जुळतं पश्मिना वर्कशी मॅच असं गंठन घातलेलं आहे, ज्याच्याबरोबर इयरिंग्ससुद्धा आहे. अत्यंत सुरेख इयरिंग्स आणि याची जी प्राईज आहे ती आहे फक्त आणि फक्त 1200. कधी कधी तुम्हाला म्हटली की घाई असते की अरे वेळच नाही ब्लाऊज शिवायला, मिक्स मॅच असं काही ब्लाऊज आहे का, त्यावेळी तुम्ही हे सुरेखपैकी असं पश्मिना ब्लाऊज बघू शकता. दोन कलर्स माझ्याकडे याच्यामध्ये अवेलेबल आहे. एक तर डार्केस्ट असा वाईन कलर, पण हे अपोजिटमध्ये देखील तुम्ही घालू शकतात, खूप सुरेख ते दिसेल. आणि एक नेव्ही ब्लू कलर. प्राईज आहे फक्त आणि फक्त 500. स्लीव्ज देखील त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. आता प्रश्न आहे की ताई आम्हाला तुम्ही COD द्या किंवा आम्ही फर्स्ट टाईम ऑर्डर करतोय, कसं ऑर्डर करणार, COD तर तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे. तर खरोखर माझ्याकडे CODचं ऑप्शन अवेलेबल नाही आहे. कमेंट्स चेक करू शकतात, माझे फॉलोवर्स तुम्ही बघू शकतात की किती फॉलोवर आहेत, त्यामुळे असं अजिबात नाही की तुमचे पैसे घेऊन आम्ही कुठे जाऊ. आणि अजून एक प्रश्न रिसेंटली माझ्याकडे आला की ताई तुमचं शॉप आहे की तुम्ही फक्त ऑनलाईन सेलिंग करतात? नाही, शॉप आहे. म्हणजे जवळजवळ साडी माझ्या शॉपला 9 वर्ष झालेले आहेत आणि आमचा जो परंपरागत व्यवसाय आहे ज्याला 30 वर्ष झालेत तो म्हणजे ज्वेलरी शॉपचा, जे साडी शॉपच्या एक्झॅक्टली समोर आहे, सप्तशृंगी ज्वेलर्स, Saptashrungi creation. राजवाड्यापासून संपूर्णपणे आमचं शॉप कसं दिसतं, कुठे आहे, याची एक Reel मी माझ्या इंस्टाग्रामवर अपलोड केलेली आहे की मेन राजवाड्यावर ज्यावेळेस तुम्ही उभे राहाल त्यावेळेस तुम्ही राजवाडा ते Saptashrungi creation माझ्या साडी शॉपपर्यंत कसे पोहोचू शकतात आणि किती वेळ लागू शकतो आणि संपूर्ण रस्ता कसा आहे, हे याच्यासाठी मी आयडेंटिटी दिली. कारण भरपूर अशा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना माझी लँग्वेज समजत नाही किंवा ज्यांना येण्याची इच्छा आहे, इंदोरला येऊन तुम्ही कॉल पिकअप केला नाही आणि म्हणून अशा बऱ्याचशा ज्या कंप्लेंट्स आहेत त्या सगळ्यांसाठी मी एक तो व्हिडिओ तिथं अपलोड केला की कधीही एनी टाईम मी कॉल उचलो नाही उचलो, माझ्या IDवर माझ्या PRIYANKA VISPUTE 10 इंस्टाग्राम ID इथं मेन्शन करते आहे, तिथं माझ्या शॉपचा डिटेल ॲड्रेस आहे, अगदी डिटेल. सो नक्कीच I hope की तुमचा विश्वास हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि एवढ्या सगळ्या आयडेंटिटी देण्याची फक्त एकच गरज आहे की तुम्ही विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी इझिली आत्तापर्यंत तर घडत आलेल्या आहेत आणि पुढेही होतील. सो भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. साडीचा स्क्रीनशॉट घ्या, व्हिडिओच्या शेवटी जो नंबर दिला आहे त्याच्यावर पाठवा आणि तुमची जी साडी आहे ती बुक करा. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thank you so much.